Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग आता पाहूया स्वामींचा आजचा काय संदेश आहे. बाळा, एवढे तुम्ही का उदास होत असता? असे हार मानून, दुःखी होऊन, उदास राहून तुम्ही नकारात्मकतेच्या दरीत खोलवरच जाऊन अडकत असता. ज्या व्यक्ती खरेच तुमच्या आहेत त्या दूर राहूनही नेहमी तुमच्या जवळच असल्यासारखे जाणवत असते. दूर असूनही माया प्रेमामध्ये, विश्वासामध्ये किंचितही घट होत नसते. पण जे तुमचे नाहीच ते तुमच्या जवळ असूनही ते दूरच असते. जे खरंच तुमचे आहे ते तुमच्या जवळ आल्याशिवाय राहणार नाही आणि जे तुमचे नाही ते तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी ते कधीच तुमचे होत नसते. बाळांनो, तुम्हाला जर कोणी सोडून दूर गेलेले असेल, तुमचे त्या व्यक्तीवर खूप प्रेम असेल आणि त्या व्यक्तीचे मात्र दुसऱ्याच कोणावर तरी प्रेम असेल, तर अशा व्यक्ती तुमच्यापासून जर दूर गेलेल्या असल्या तर अशा वेळेस तुम्ही दुःखी होऊ नका, देवाकडे तक्रार करू नका. उलट तुमच्या देवाचे आभार माना की तुम्ही ज्या व्यक्तींना आपले मानत होता, ज्या व्यक्तींवर तुमचे मनापासून प्रेम होते, तुमचा मोलाचा वेळ तुम्ही त्या व्यक्तीवर खर्च करत होता, तुमचे ते प्रेम, तुमचा तो मोलाचा वेळ वाया जाण्यापासून वाचलेला आहे. तुमच्या भावनांचा, तुमच्या प्रेमाचा आणखीन जास्त बाजार मांडण्यापासून, त्या विश्वासघातकी व्यक्तीपासून तुम्हाला लवकरच दूर केलेले आहे. यासाठी तुमच्या देवाचे तुम्ही आभार माना. बाळा, जे तुझ्यापासून दूर गेले ते कधीच तुझे नव्हते.
आणि जे फक्त तुझेच असणार आहे ते तुला मिळण्यासाठीच जे तुझे नव्हते ते आम्ही तुझ्यापासून दूर केलेले आहे. अशा विश्वासघातकी व्यक्ती या कोणाशीही प्रामाणिक राहू शकत नाहीत. अशा व्यक्ती विश्वासयोग्य अजिबातच नसतात. त्यांचे कर्म ते वाईट करत असतात, त्यामुळे त्यांना त्यांच्या कर्माचे फळ तर मिळणारच आहे. तुमचा विश्वासघात ज्या व्यक्तीने केलेला आहे त्या व्यक्तीला देखील विश्वासघात मिळणार, कारण कर्माचे भोग हे भोगावेच लागतात. तुझी होत असलेली फसवणूक आम्हाला पाहवत नव्हती, कारण तुम्ही तुमची कर्तव्ये अगदी मनापासून प्रामाणिकपणे पार पाडत होता. समोरच्या व्यक्तीवर तुमचा खूप विश्वास होता, तुमचे खूप प्रेम होते, पण त्या तुमच्या प्रेमाच्या बदल्यात तुम्हाला फक्त विश्वासघातच मिळत होता. म्हणून बाळा, ती व्यक्ती तुला सोडून गेलेली नाही, तर आम्ही स्वतःहूनच त्या व्यक्तीला तुझ्या आयुष्यातून दूर केलेले आहे, कारण आम्ही तुझी आई आहोत. मग एका आईला तिच्या बाळाला होणारा हा त्रास कसा काय बघवणार? आईला कोणतीही गोष्ट सांगावी लागत नाही. आपल्या मुलाच्या मनातील गोष्टी आईला न सांगता समजत असतात. तुझ्याही मनातील ती होत असलेली घुसमट आम्हाला कळत होती. ती व्यक्ती तुझ्या योग्यतेचीच नव्हती, म्हणूनच आम्ही त्या व्यक्तीला तुझ्या आयुष्यातून खूप दूर केलेले आहे. त्यामुळे बाळा, तू दुःखी होऊ नकोस. सध्याला जरी तुला वाटत असले की ती व्यक्ती तिच्या आयुष्यामध्ये खूप सुखी आहे, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जसे कर्म तुम्ही करता तसेच फळ हे भोगावे देखील लागते. त्यामुळे बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्यासारख्या चांगल्या व्यक्तीवर कधीच अन्याय होणार नाही. त्यामुळे जे फक्त तुझेच असेल ते तुला मिळणारच. त्यामुळे झालेल्या गोष्टींचे दुःख करत बसू नकोस. गेलेल्या व्यक्तीविषयी त्या व्यक्तीच्या आठवणीत तुझ्या डोळ्यात पाणी आणू नकोस. कोणा वाचूनही कोणाचेही काहीच अडत नसते. वाईट गोष्टींना विसरून पुढे पाहून चालण्यातच खरा शहाणपणा असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे काळजी करू नकोस. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुझ्यावर कधीच अन्याय होणार नाही.
जे तुझ्यासाठी अगदी योग्य आहे तेच आम्ही तुला देणार. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, जीवनाच्या वाटेवर चालताना दुःख, कष्ट, यातना यासारखे काटे हे टोचणारच. हे काटे टोचणार या भीतीने चालणे कधीच सोडायचे नसते, कधीच थांबायचे नसते. तुम्हाला जर सुखाच्या यशाचा दरवाजा जर गाठायचा असेल तर त्या सुखाच्या वाटेवर पेरलेले हे दुःखाचे, अडचणीचे, कष्टाच्या काट्यांवर तुम्हाला चालावेच लागणार आहे. हीच तुमची परीक्षा असते की तुम्ही त्या काट्यांवरून न घाबरता चालता की माघार घेऊन आहे त्या परिस्थितीचा स्वीकार करता. तुमच्या वाटेत पेरलेल्या या अडचणी तुमच्या परीक्षा पाहत असतात. त्या पाहत असतात की तुमच्या समोर उभे असलेले ते सुख घेण्यासाठी तुम्ही योग्य आहात की नाही. बाळा, तुझा आमच्यावर विश्वास आहे तर घाबरू नकोस. तुम्ही जे ठरवलेले आहे, जे तुम्हाला मिळवायचे आहे, जे तुम्हाला बनायचे आहे ते पूर्ण विश्वासाने मिळवा. स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. तुझ्या कामात तुला यश हे नक्कीच मिळणार. बाळांनो, ज्या गोष्टी घडलेल्याच नसतात अशा गोष्टींचा सतत विचार करून तुम्ही नेहमी दुःखी होत असता. ज्या गोष्टी घडणार आहेत त्या गोष्टी त्या घडण्यापासून कोणीही अडवू शकत नाही आणि ज्या गोष्टी तुमच्या हातातच नाहीत अशा गोष्टींवर विचार करण्यात तुमचा मोलाचा वेळ वाया घालवण्यात काहीच अर्थ नाही. आणि बाळांनो, ज्या गोष्टी अजूनही घडलेल्याच नाहीत त्या गोष्टी तशाच घडतील असे मुळीच नाही. हा तुमच्या मनाचा खेळही असू शकतो. त्यामुळे जर तर, किंतु परंतु, भूतकाळ भविष्यकाळ याविषयी चिंता करण्यापेक्षा सध्या चाललेल्या वर्तमान काळावर तुमचे पूर्ण लक्ष लावा. तुमच्या हातात आता सध्याला फक्त चांगले कर्म करणे, मेहनत करणे एवढेच तुमच्या हातात आहे. कारण तुमचे आजचे कर्मच, तुमचे आजची तुमची मेहनतच तुमचा वर्तमान काळ आणि तुमचा भविष्यकाळ ठरवत असते.
तुमचे विचारच तुमचे आयुष्य घडवत असतात आणि बिघडवत देखील असतात, हे लक्षात ठेवा. अति तेथे माती. त्यामुळे बाळांनो, अतिविचार करण्यात तुमचा मोलाचा वेळ वाया घालवण्यापेक्षा तुमच्या सध्याच्या कामावर लक्ष केंद्रित करा. खूप मेहनत करा. तुमच्या मनात कोणतीच शंका आणू नका. फक्त आनंदाने, सुखाने तुमचे कर्म करत राहा. सगळे चांगलेच होणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सर्वांवर असतो. आम्ही तुम्हाला सर्वांना पाहत असतो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. कर्म चांगले करा, मग सगळे चांगलेच होईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा. आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.